नमस्कार बालमित्र हो, आज आपण सोपे सोपे मराठी सुविचार पाहणार आहोत. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतोच, संयम बाळगा. जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, तुमचे स्वप्न साकार होतील. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कष्ट ही एक अशी चावी आहे जे नशिबात नसलेल्या गोष्टींचे सुद्धा दरवाजे उघडते. संकटं टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटांचा सामना करणं त्याच्या हातात असतं. जीवनातील प्रत्येक क्षण हा एक अमूल्य रत्न आहे. तो जपून ठेवा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. या जगातील दुःखांपासून मुक्ती हवी तर मार्ग आपणच शोधायला हवा. समाधान हे जीवनाच्या सर्वात मोठ्या संपत्तीपैकी एक आहे. जे काही आपल्याकडे आहे त्याचे समाधान मानून चला. कोणत्याही राष्ट्राची मुख्य आशा त्याच्या तरुणांना दिल्या जाणाऱ्या उचित शिक्षणावर अवलंबून असतात. जमिनीच्या उत्खननातून प्राप्त होणाऱ्या सोन्यापेक्षा अधिक सोनं विचारांच्या उत्खननातून प्राप्त होत असतं. आयुष्यातील प्रत्येक चढ आणि उतार हे आपल्याला काहीतरी शिकवत असतात. त्यांच्याकडून शिका आणि वाढत राहा. एक चांगला विचार अनेक वाईट विचारांना नाहीसा करतो. मनुष्य बोलण्याने जेवढा घोटाळा करतो तेवढा गुपचूप राहिल्याने करीत नाही. वेळ हा अमूल्य आहे. प्रत्येक क्षणाला मोल द्या. आज जे काही करू शकतात ते उद्यासाठी ढकलू शकता. आळस न करता उद्दिष्ट प्राप्त करा. तथागतांचे अखेरचे वचन. लेखन हे खिडकीच्या तावदानासारखं स्वच्छ असायला हवं. अपयश यशाच्या प्रवासाचे स्थानक आहे, त्याचा अंत नाही. प्रत्येक अपयशातून नवीन शिकवण घेऊन पुढे चला. माझं जीवन भयानक दुर्दैवी प्रसंगांनी भरलं आहे. त्यातील बरेचसे प्रसंग कधी घडलेच नाहीत. वारस हा वस्तूंचा नसतो, विचारांचा असतो.
आयुष्याची सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल जी कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही. नेम ताऱ्यांचाच धरा, पण तुम्ही समजा चंद्रावर उतरलात तर त्यात सुख माना. जीवनाची शोकांतिका मृत्यू नाही तर आपण जिवंत असताना आपल्यातले जे सप्तगुण आपण मानतो ती आहे. आयुष्यातील सर्वात मोठी शिक्षा म्हणजे स्वतःला समजून घेणे. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घेता, तेव्हा जगाशी संवाद साधणे सोपे जाते. यशस्वी माणसांना ज्या गोष्टी करायला आवडत नाहीत, त्या यशस्वी माणसांना करायची सवय असते. जे शब्द तुमच्या आत्म्याला प्रकाशमान करतात, ते किमती रत्नासारखे असतात. आशा ही तेजस्वी प्रकाशाची किरण आहे, जे अंधारात दिशा दाखवते. आशेच्या शक्तीवर विश्वास ठेवा. वेळेचे योग्य नियोजन हे उत्तम मानसिक घडणीचे प्रतीक आहे. वेदना ह्या नेहमीच क्षणभंगुर असतात, पण ऐन रानातून पळून जाणे मात्र आयुष्यभर जखम करून राहते. मैत्री ही जीवनाची अमृत आहे. एक खरा मित्र हजारो पुस्तकांपेक्षा अधिक शिकवू शकतो. आपला सुरक्षिततेचा कक्ष ओलांडून जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने पलीकडे जाल, तेव्हाच तुमचे खरे आयुष्य सुरू होईल. प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रात जर समाधानी असेल तर मग कुठल्याही हिरोची गरजच पडणार नाही. आयुष्यातील खऱ्या यशाची किल्ली म्हणजे आपल्या भीतीवर मात करण्याची क्षमता. जेव्हा आपण आपल्या भीतीशी सामना करतो, तेव्हा आपल्याला आपल्या स्वप्नांची प्राप्ती होते. प्रत्येकाने आपल्या दारासमोरचा कचरा जरी काढला तरी सगळं जग स्वच्छ होऊन जाईल. आपल्यातील उत्कृष्ट गुणवत्ता प्रदर्शित करा, मग कोणीही तुमच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. संपत्ती आणि सत्ता माणसाला उद्धट बनवते, असभ्य करते, हेच खरं. योग्य विचार योग्य ठिकाणी करणारे काही लोकसुद्धा हे जग बदलू शकतात. अखेरीस तुम्ही म्हणजे हे जग आहात. ज्ञान हे एक समीर सागर आहे. प्रत्येक नवीन गोष्ट शिकल्याने आपण आपल्या आयुष्याची दिशा बदलू शकतो.
परमेश्वर आपल्याकडे अडचणी पाठवत नाही, तर तो त्या अडचणींना तोंड देण्याची ताकद आपल्याला देतो. आयुष्य कोणासाठी तरी जगणे आवश्यक आहे, कोणाच्या विरोधात नाही. प्रेम हे जीवनातील सर्वात मोलाची भेट आहे. त्यांना निस्वार्थीपणे द्या आणि प्रत्येक क्षणाचा आनंद लुटा. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साध्य विश्वास निर्माण करणे अधिक उत्तम असते. फार कमवून गमावण्यापेक्षा मोजकेच कमवून जतन करणे महत्त्वाचे आहे, मग पैसा असो की माणसं. आत्मविश्वास हा यशाचा मूलमंत्र आहे. आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण चालता चालता लोक विश्वासघात करतात. स्वप्न मोफतच असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. संघर्ष हे आपल्या आयुष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहेत. ते आपल्याला सामर्थ्य, धैर्य आणि आत्मविश्वास शिकवतात. पराभवाची भीती कुणीच बाळगू नये. एक मोठा विजय आपले मागील सर्व पराभव पुसून टाकू शकतो. गुणवत्ता ही रोजच्या जीवनातील व्यावहारिक शिक्षणाने वाढते, शाळेच्या मार्कांनी नाही. सत्य, करुणा आणि प्रेम हे जीवनाचे तीन महत्त्वाचे सूत्र आहेत. मित्र आणि कुटुंब हे आपल्या आयुष्याचे खरे धन आहेत, त्यांना कधीही विसरू नका. आपल्या भूतकाळातून शिकून वर्तमान जगा आणि भविष्याकडे आशावादाने पहा. धैर्य आणि आत्मविश्वास हे यशाचे दोन महत्त्वाचे स्तंभ आहेत. स्वप्न ही आपल्या आत्म्याची भाषा आहेत, त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. खरा आनंद तो आहे जो इतरांना सुख देण्यातून मिळतो. संघर्ष हा यशाच्या मार्गातील सर्वोत्तम शिक्षक आहे. स्वप्न ही आपल्या आत्म्याची भाषा आहेत, त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ध्येय जितके महान, तेवढा त्याचा मार्गही लांब व खडतर असतो. ज्या विद्येमध्ये स्वतंत्रपणे वस्तुनिष्ठ विचार करण्याची बुद्धी आहे, कर्तव्यशक्ती आहे, ती विद्या विज्ञानातून मिळते. नेहमी सावधान राहून प्रयत्नशील असावे. नम्रता म्हणजे ज्ञानाचा मापदंड आहे. धन्यवाद मित्र हो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.